हॅलो नमस्कार, मी नेहा खूप मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर मी आज तुमच्या पुन्हा एकदा भेटीला आलेले आहे. खूप म्हणजे महिन्यानंतर म्हणावं लागेल. सो आज गणपती बाप्पा आज आपल्या घरी आलेले आहेत, आगमन झालेलं आहे, सकाळी झालेलं आहे आगमन. आणि आता छानपैकी तुम्हाला म्हटलं की आता गणपती बाप्पा आमचे जे आलेले आहेत तर ते दाखवूयात. आणि खूप छान आम्ही डेकोरेशन केलं, खूप सुंदर आमचे बाप्पा आहेत, तर तुम्हाला दाखवायचं आहे मला बाप्पांना सुद्धा. आणि मी आज बाप्पा आलेले आहे, सो त्याच्यामुळे मी अशा प्रकारे रेडी झालेले आहे. साधी सिंपल अशी सोबर अशी साडी घातलेली आहे आणि छोटासा छानपैकी असा मेकअप केलेला आहे. सो अशी मी दिसते, लुक असा आहे माझा आज. आणि चला मी तुम्हाला आता आमचे बाप्पा दाखवते. हे बघा आमचे बाप्पा. तर तुम्हाला आमचे बाप्पा कसे वाटले, कसे कसं झालेलं आहे डेकोरेशन, नक्की कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगायला विसरू नका. सो अशा प्रकारे खूप छान असं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे, नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. तर अजून एक तुम्हाला सांगायचं म्हणजे आमची मना आमची मना मध्यंतरी खूप आजारी होते आणि आता ती बेस्ट कवर झालेली आहे. आता इथे मस्तपैकी सोफ्यावर बसला आहे तो. मना हाय का सर्वांना? हॅलो हॅलो का हॅलो. हे बघा कसा मस्त बघतोय. ॲक्च्युली ना आमच्या मना मध्यंतरी खूप आजारी होता, सो त्याच्यावरती ट्रीटमेंट चालू होते, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवलं नाही मनाचे व्हिडिओ. आणि मनाचा तर एक स्पेशल व्हिडिओ मी यूट्यूब चॅनल सुरू करणार आहे, सो त्याच्यामध्ये तुम्हाला मनाचे सर्व व्हिडिओज बघायला भेटणार आहेत. नक्कीच मी तुम्हाला या चॅनलवरती अनाऊन्स करेन त्या यूट्यूबचं नाव, चॅनलचं नाव. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं म्हणजे मी खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे बाप्पांच्या आगमनाकरिता. चला ते पण तुम्हाला दाखवते. चला.
तर आता इथे बाप्पांच्या आगमनाकरिता मी छानपैकी पणत्या लावणार होते, दिवे लावणार होते दारामध्ये, रांगोळीवरती आणि खूप छान असं बाप्पांचं स्वागत मला करायचं होतं आणि केलेलं तर होतंच, पण त्याशिवाय अजूनही दहा दिवस मी अशा प्रकारे त्यांचं खूप छान असं स्वागत करणार आहे. छानपैकी दिवे लावून, पणत्या लावून, जसं की आपण दिवाळीमध्ये जसं करतो, लाईटिंग करतो, दिवे लावतो, पणत्या लावतो, सेम त्याप्रमाणेच मी इथे करण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून घरामध्ये पण छान प्रसन्न वाटेल आणि वातावरण छान वाटेल.
तर आता मी पणत्या लावलेल्या आहेत आणि आता ह्या तीन आहेत त्या दारात लावणार आहे आणि आता ही आपल्या भगवंतांच्या इथे लावणार आहे.
आणि इथे दारामध्ये छानपैकी पंत्या लावून झालेल्या आहेत. आणि इथे बघू शकता किती सुंदर रांगोळी काढलेली आहे मी आणि छानपैकी पंत्या लावलेल्या आहे. सो त्याच्यामुळे खूप सुंदर असं प्रसन्न वाटतंय.
आमचा मला आजारी होता बरं का आता.
बोक्या जेवला का? बोक्या इकडे बघ, जेवला का? जेवला मन्या? ए बोक्या काय करतो, काय करतोय
गणपती बाप्पांचा जप करतोय तो, हा ना म्हणू? जप करतोयस ना गणपती बाप्पांचा तू? मोरया आले नाही तोपर्यंत.
मन्या? पोट भरलं का तुझं? जेवला का?
यस, जेवलो. मण्याला घाला टोपी, ही घाला टोपी. तर आता आम्ही आमच्या बाप्पांची आरती करायला लागलेलो आहे. चला.
विघ्नाची नरवे पूर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर वटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्त फळाची, मात्रे मन कामना.
गणाची ओटी कुमकुम केशरा, झुमझुमते पूर्णे चरणी घागरे. जय देव जय देव. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रतिमान्य सतेन महिमा.
हे बघा, हे आमच्या सोसायटीचे गणपती बाप्पा आहेत. मस्त डेकोरेशन केलंय. बाप्पा मी येते हा सकाळी. स्पीकर वगैरे लावला होता का मगाशी? हो ना.
आणि आता बाप्पांना गुड नाईट म्हणण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणजे बाप्पा इतके सुंदर दिसत होते रात्रीच्या वेळेला सुद्धा, बघत राहावंच वाटत होतं.
Hello, hi friends, good morning. आज आहे नेक्स्ट डे आणि आता आम्ही जात आहोत पुण्यामध्ये. आमचं काम होतं, बरीचशी कामं होती करायला. तो आता आम्ही निघतोय. पावसाचं वातावरण बाहेर आहे, छत्री वगैरे घेतलेली आहे आणि आता आम्ही निघतोय. सो पुण्यामध्ये गणपतीचं एवढं सुंदर सुंदर डेकोरेशन वगैरे गणपती असणार आहे. बघू आम्ही जसं जसं बघू तसं तसं मी तुम्हाला पण दाखवणार आहे. आज संडे असल्यामुळे सुट्टी आहे, सो भरपूर टाइम स्पेंड करणार आहे आज.
गाणी लागलेली आहेत इथे. आमच्या सोसायटीमध्ये गणपती बसवला आहे ना, त्याची गाणी आहेत ते. छान वातावरण आहे. आत्ता जस्ट पाऊस पडत होता आणि लगेच ऊन पण पडलंय बघा. सो फ्रेंड्स, आम्ही आत्ता आलेलो आहे दगडूशेठ गणपती बाप्पांच्या परिसरामध्ये आणि इतकी गर्दी आहे ना, ते अजिबात सुद्धा गाडी चालवायला सोर्सच नाही आहे. सगळे पायी पायी जात आहेत दर्शन घेण्याकरता. आणि आता आम्ही सुद्धा जातो दर्शनाकरता. बघू आता कुठे कुठे कसे कसे गणपती बाप्पाचं डेकोरेशन केलेलं आहे ते बघतोय. हो ना, खूप गर्दी आहे. हा ए बी सी चौक आहे. आणि आता
डेकोरेशनचे फोटो काढा, आपल्याला आयडिया मिळते कुठे कुठे.
हो, चला मी तुम्हाला दाखवते आता बाप्पाचं डेकोरेशन, गर्दी आणि सर्व काही. हॉटेल्समध्ये तर इतकी गर्दी आहे सगळीकडे, खूप गर्दी आहे. हे बघा ना कसं सुंदर केलं डेकोरेशन, हा ना,
हम्म.
सुंदर केलं हा ना. श्री तांबडी जोगेश्वरी मस्त केलं हे सुद्धा. मानाचा दुसरा गणपती.
तर इथे गरमीमुळे आम्ही पित होतो थंडगार असा ज्यूस.
वर काय बसलंय झाडावर, हो की नाही? कसले भारी ग्लास आहेत. आलो आपण गणपती बाप्पांच्या मंदिराजवळ. श्रीमंत दगडूशेठ हलवाई बाप्पा. सो आता फायनली आम्ही आलेलो आहे दगडूशेठ गणपती बाप्पांच्या मंदिराच्या जवळ. आणि यावेळेस काय कोणती प्रतिमा बनवलेली आहे डेकोरेशनची? कुठलं महादेव भगवंतांचं मंदिराचं डेकोरेशन केलंय ना, कुठलं तरी राज्यातलं ते महादेवाचं मंदिर आहे फेमस, तिथलं ते बनवलेलं आहे डेकोरेशन.
नाव नाही माहिती.
कसली गर्दी आहे बघा.
आणि अक्षरशः इतकी गर्दी होती की अक्षरशः पायसुद्धा ठेवायला जागा नव्हती. सो तरीही आम्ही असंच मधून मधून साईड साईडने जागा काढत काढत गेलो आणि शेवटी बाप्पांचं खूप छान असं दर्शन घेतलं.
पहा किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
काहीच गर्दी नाही.
म्हणजे तशी आज सेकंड डे आहे ना, त्याच्यामुळे एवढी गर्दी नाहीये. आम्ही मागच्या वर्षी आलो होतो ना, बापरे, अगदी खूप लांबून पासून रांग लागलेली होती आणि आम्हाला तीन तास लागले होते दर्शनाकरता. हो ना हो? त्या मानाने आम्ही आता फार जवळ आलेलो आहे मंदिराच्या आणि लवकरच आमचं आता दर्शन होईल. चला तुम्हाला बाप्पांना दाखवते. कोणतं हे बनवलंय हो मंदिर? शिव मंदिर, जटोली, जटोली शिव मंदिर बनवलेलं आहे. चला पाहूयात आपण.
हिमाचल प्रदेश.
हिमाचल प्रदेशमधलं जटोली शिव मंदिर आहे. चला पाहूया जवळ गेल्यानंतर बाप्पांचं जटोलीमधलं मंदिर.
आणि इथे माझा ट्राय चालू होता सेल्फी काढण्याचा. तर जितका मोबाईल उंच पकडता येईल तितका मी उंच पकडण्याचा प्रयत्न करते आणि सेल्फी घेण्याचा ट्राय करते. तर चला तर मग आता आपण बाप्पांचं दर्शन घेऊयात. आम्हाला भूक लागली होती.
त्यानंतर खूप जवळ आलेलो आहे आपण आता.
सो तुळशीबाग बागेमध्ये इथे खूप छान असा मोठा वाडा आहे जे की खूप जुना आहे.
चला लवकरच घेऊ दर्शन. छान आहे ना? खायचं का?
सो आम्ही त्या ठिकाणी आलेलो होतो जेवण करण्यासाठी आणि बघू शकता हा वाडा इतके सगळे वेटिंगमध्ये होते आणि त्यांचे इथे फोटोज लावलेले होते.
थालपीठ पोहे
गुरुजी चालेल.
गुरुजी तालीम मंडळ बघूयात.
तर आता इथे आपण आलेलो आहोत गुरुजी तालीम मंडळाच्या येथे आणि इतकं सुंदर डेकोरेशन इथे सुद्धा केलेलं होतं, बापरे. आणि इतकी गर्दी होती बघू शकता, अक्षरशः चालायला सुद्धा जागा नव्हती. आणि इथे हे मंडळाचे गणपती आहे, ते सुद्धा खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे.
सो फायनली ना फ्रेंड्स, आम्ही आता आलेलो आहे. खूप भूक लागली होती म्हणून एका हॉटेलमध्ये खाण्यासाठी. त्या हॉटेलचं नाव आहे पुरणपोळी घर म्हणून. तर आता ना आम्ही पुरणपोळी घेण्यासाठी पुरणपोळी घरामध्ये आलोय, पण ॲक्च्युली आम्ही काय मागवलं आपण, धपाटे ना, धपाटे लोणी मागवलंय. सो आता येतोय धपाटे लोणी. आणि इथे ना फराळ वगैरे पण भेटतात वेगळे वेगळे प्रकारचे.
ते एलिमिनेट झाला दाराडे.
त्यानंतर आता इथे आम्ही जात आहोत इस्कॉन टेम्पल येथे, जे की कॅम्पमध्ये आहे. सो चला तर मग आता आपण भगवंतांचं दर्शन करूयात खूप छान.
हरे कृष्ण। सबको विनती है, श्री सड़क केवली लाल जिनको हाथ दिया है, कृपया सब लोग दो हाथ ऊपर उठाइए।
जो मंदिर में भक्त लोग आए हैं, सबका विनती है।
आहे ऑफिसला आणि आज आहे बाप्पांचा विसर्जनाचा दिवस, म्हणजे आज बाप्पा आपल्याला सोडून जाणार आहेत. सो खूप वाईट वाटते बाप्पा जाणार आहेत त्याच्यामुळे. तर आता घरातली सगळी कामं झालेली आहेत आणि मोदक वगैरे आता आमच्या आई आहेत तर ते बनवणार आहेत. एकवीस मोदक आज बाप्पांना. रोज आम्ही पाच बनवत होतो, सात बनवत होतो, पण आज बाप्पा जाणार आहे त्याच्यामुळे एकवीस मोदक बनवणार आहे. मला लेट झालेला आहे ऑफिसला जाण्याकरता, त्याच्यामुळे मग आता आई आहेत तर ते एकवीस मोदक बनवणार आहेत आणि परत नैवेद्य दाखवणार आहेत. तर त्यांनी आज खूप छान असं बाप्पांना आज खूप सुंदर असा हार बनवलेला आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि कसं भरगच्च म्हणजे आमच्या इथं सोसायटीमध्ये ना खूप छान पारिजातकाची फुलं पडतात, तर मग ती पारिजातकाची फुलं आम्ही रोज आणतो, रोज त्याचा हार बनवतो. पण आजचा हार आहे ना अगदी सुंदर आहे, खूप छान आहे. तर चला तुम्हाला मी शेवटचा आज बाप्पांचं जे काही लुक आहे तो दाखवते आणि खूप छान दिसत आहेत आज बाप्पा. तर तुम्हाला मी सुरुवातीला दाखवलेलंच होतं की आमच्या बाप्पांचं कसं आम्ही छानपैकी डेकोरेशन केलेलं होतं ते, आणि आज पण दाखवते. सो संध्याकाळी बाप्पांचं विसर्जन होणार आहे. आता मी जात आहे ऑफिसला, एक एक क्लायंट येणार आहेत महत्त्वाचे, सो ते एक मला करायचं आहे. आणि त्याच्यानंतर परत मग मी थोडंसं आज लवकर येणार आहे बंद करून ऑफिस, कारण की बाप्पांचं बाप्पा सोडून जाणार आहे त्याच्यामुळे. सो चला तुम्हाला मी बाप्पांचं दर्शन देते. किती सुंदर हार बनवलेला आहे बघा बाप्पांचा, आणि मस्त सगळे साईडने अशी पारिजातकाची फुलं लावलेली टाकलेली आहेत. समय लावायची ना, इकडची समय भिजली आहे हा ना. तर आता आई आहेत तर ते आरती करतील आणि आमचे बाप्पा खूप सुंदर दिसत आहेत. तर बाप्पा चला मी आता जाते ऑफिसला आणि लवकरच येते बरं का. तुम्ही मोदक वगैरे खा त्या तोपर्यंत, जेवण पण करा पोट भरून. हमारा मना कैसा बेटा है ऊपर जाके, आगाव झालाय फार. हां फार आगाव झालाय. कसा बसलाय बघितलं का, त्याचं शेपूट कसं खाली लोळतंय लोळतंय शेपूट, मस्तपैकी बसलेला आहे. ए चंगू चल जाऊ का मी ऑफिसला? हम्म? मस्त वातावरण झालं आजचं, ढग वगैरे एकदम मस्त स्वच्छ दिसतात, क्लीन आहेत, ढग नाही आहे, आकाश पूर्णपणे छान दिसतंय निळं. चल म्हणा मी कसा आ जास्त नको मान घासू, घसरशील आणि पडशील खाली. हा काय बघतोयस, उतरायचंय खाली? चल जाऊ का, चालले मी, बाय, टेक केअर. मी देईनच. तर चला आता या ब्लॉगला मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. भेटत लवकरच नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटत आपण उद्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.